एक महत्वाची बातमी, म्हाडाच्या मुंबई मंडळातील 629 घरांसाठी 16 फेब्रुवारीला सोडत निघणार आहे. तर पत्राचाळ वासियांची 17 वर्षांपासूनची हक्काच्या घराची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. त्यामुळे म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून मूळ भाडेकरींना या ठिकाणी घरांचा ताबा देण्याच्या दृष्टीनं पहिलं पाऊल उचलण्यात आलं.
घर खरेदी करताना अनेक वेळा आपण कन्फ्यूज होतो आणि तेही काही ठराविक शब्दांमुळे किंवा शॉर्ट फॉर्म्स. असेच दोन शब्द किंवा दोन शॉर्ट फॉर्म्स म्हणजे CC आणि OC. CC आणि OC ऐकायला सिमिलर आहेत, पण दोन्ही वेगळे आहेत. तर CC म्हणजे काय, तर कमेन्समेंट सर्टिफिकेट. इमारतीचं काम सुरू करण्यापूर्वी संबंधित मनपा बिल्डरची एकूण एकंदरीत स्क्रुटिनी करतं, बॅकग्राऊंड चेक करतं आणि त्या बिल्डरला त्या पर्टिक्युलर प्रोजेक्टसाठी CC provide करतं, म्हणजेच कमेन्समेंट सर्टिफिकेट देतं. कधी कधी टप्प्याटप्प्याने CC दिली जाते, म्हणजेच 3 मजले, 6 मजले, 9 मजले, 3-3 मजल्यांचा एक स्लॅब तयार केला जातो. दुसरीकडे OC म्हणजे ऑक्युपेशनल सर्टिफिकेट. आता ऑक्युपेशनल म्हणजे राहण्या योग्य. हे नंतरचं काम असतं, ते म्हणजे इमारत पूर्ण झाल्यानंतर तीच संबंधित मनपा त्या प्रोजेक्टचं, त्या इमारतीचं ऑडिट करतं आणि जर ती इमारत राहण्यासाठी योग्य असेल तर त्या प्रोजेक्टला प्रमाणपत्र म्हणजेच OC दिली जाते आणि ती OC मिळाल्यानंतर तुम्ही त्या इमारतीत.
तर नमस्कार मित्र हो, आता एक नवीन बातमी येत आहे. सिद्धार्थनगर पत्रा चाळीत OC मिळालेली आहे आणि OC मिळाल्यामुळे आता लवकरात लवकर सिद्धार्थनगर पत्रा चाळीतल्या लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळणार आहे आणि ही फारच आनंदाची गोष्ट त्यांच्यासाठी आहे. आणि दिनांक 16 तारखेला म्हाडानी ह्या महिन्याच्या फेब्रुवारीच्या 16 तारखेला म्हाडा लॉटरी सिस्टमने त्यांना घरं देणार आहेत. तिथील सिद्धार्थनगर पत्राचाळीतील सर्व रहिवाशांना लॉटरीप्रमाणे घरं मिळणार आहेत आणि ते घरं आता येत्या 16 तारखेला मिळणार होती. पण अशी त्यांनी एक प्रकारची सूची तयार केली होती, पण अजून देखील त्याच्यात काही त्रुटी असल्यामुळे काही वेळ काळ लागत असेल असं लोकांमध्ये म्हटलं जात आहे. पण लवकरात लवकर म्हाडानी देखील आणि त्या कर्मचाऱ्यांनी आणि इतर सोसायटीच्या सगळ्या कामाच्या दृष्टिकोनातून सर्व बघून असं बघण्यात येत आहे की आता तुम्ही आतमध्ये जे काही बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगचे संपूर्ण काम पूर्णपणे झालेले आहे. जसं प्लंबिंग सिस्टम आहे, पाण्याचे जे काही सिस्टम आहे, पार्क आहे, गार्डन आहे, बिल्डिंगचं स्वच्छता, हे सगळं सर्वस्त कामं भरपूर झालेली आहेत. आता फक्त बाँड्रीचे कामं बाकी आहेत आणि बाजूच्या परिसरात एक डांबरी रोड पण तयार होत आहे, जेणेकरून सोसायटीमध्ये एंट्री करू शकतो. अशा प्रकारचे छोटे मोठे कामं चालले आहेत. तर ह्याला बघायच्या हिशोबाने जर तुम्ही आज बघायला गेले तर हा फेब्रुवारी महिना आहे, तर येत्या मार्च, एप्रिल किंवा मे एवढ्यापर्यंत मिळणं साहजिकच आहे लोकांना आणि एक आनंदाची बातमी आहे पत्राचाळीतील सर्व 672 टेनंट्सला. आणि एकूण जे काय आहे ही फायनली आता म्हणजे पत्राचाळीचे रूम्स लवकरात लवकर सर्व रहिवाशांना मिळेल. आणि आज हे लोकांनी एवढ्या वर्षाचा संघर्ष केलेला आहे, यांना घरं मिळाली नव्हती आणि आता ह्या अंतिम टप्प्यापर्यंत ही जे काय काम आलेलं आहे तुम्ही पाहू शकता की हे आतला नजारा कसा आहे, किती सुंदर इंटिरियर डेकोरेशन केलेलं आहे. मुलांना खेळायचं गार्डन्स आहे, किड्ससाठी केलेलं आहे, लहान मुलांसाठी खेळायला टेबल टेनिस आणि व्हॉलीबॉल अशा प्रकारचे पण इकडे सोय आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पोडियम सिस्टम आहे, कार पार्किंग सिस्टम्स आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथे क्लब हाऊस आहे आणि ह्या ठिकाणी योगाचं पण हॉल बनवलेला आहे. तसंच जिम पण ह्या ठिकाणी बनणार आहे. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी इकडे म्हणजे एक उत्कृष्ट लेवलने ते कामकाज चालू आहे आणि आपण पाहू शकता. आणि इथे त्याचप्रमाणे इथे गार्डन डिपार्टमेंटनी पण चांगलं गार्डनची सोय केलेली आहे या कॉलनीमध्ये. तर तुम्ही संपूर्ण हा परिसर बघताय तर तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही पाहून घ्या. आणि लवकरात लवकर हे गुढीपाडवापर्यंत लोकांना असं वाटत होतं की या गुढीपाडव्याला आपल्याला या घराची ताबा मिळू शकतो, पण जरी गुढीपाडव्याला नाही मिळालं तरी देखील लवकरात लवकर आता हा जो काही क्षण आहे सिद्धार्थनगर पत्राचाळीतील लोकांचा तो संपण्याच्या मार्गावर येत आहे. आणि ह्याच्या मागे पुष्कळ मेहनत लोकांची लागलेली आहे आणि ह्याच्या पाठी प्रशासनाने पण मेहनत घेतलेली आहे, म्हाडा देखील आहे आणि इवन दो ह्या ठिकाणीची सोसायटी देखील या गोष्टीच्या मागे तरतुदीने लागून त्याचं कार्य करत आहे. आणि ह्या प्रकारे हे तुम्ही बघू शकता की हे सर्व काम असं पद्धतीत आम्ही आमच्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहे. आणि लवकरात लवकर जशी आम्हाला माहिती मिळेल त्या प्रकारे आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवत आहे व हे परिसर कसं वाटलं आणि या प्रकारे आमची न्यूजला तुम्ही फॉलोअप करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.